माझ्या football वेड्या मराठी मित्रांनो, football कोणी लीग जिंकली तर कोणी त्या देशाचा डोमेस्टिक कप जिंकला, पण त्यानंतर footballला एक प्रश्न पडला की या दोघांमध्ये खरंच सगळ्यात चांगलं कोण बाबा? म्हणून आपण एक नवीन कप तयार केला ज्याला त्या देशाचा Super Cup असं म्हणला जातो. मग आज आपण बघणार आहे Super Cup म्हणजे काय, तो कसा खेळला जातो, वेगवेगळ्या देशांमध्ये जे Super Cups आहेत त्यांची नावं काय आणि खरंच या Super Cupचं महत्व किती. तर Super Cup म्हणजे एका देशातल्या दोन चॅम्पियन्स मधली लढत. सर्वसाधारणपणे मागच्या वर्षीचे लीग विनर आणि डोमेस्टिक कप विनर हे दोन टीम एकमेकांविरुद्ध एक मॅच खेळतात आणि त्याच्यामध्ये ठरवलं जातं की Super Cup कोणी जिंकला. म्हणजेच थोडक्यात सांगायचं तर या देशात खरंच नंबर ची टीम कोण हे उत्तर शोधायची एक मॅच एक कप म्हणजे त्या देशाचा Super Cup. आता स्पेन सोडून बाकी बहुतेक सगळ्या देशांमध्ये एक सिंगल मॅच असते. इथं न्यूट्रल व्हेन्यू असू शकते जशी सौदी अरेबिया, कतर किंवा दुबई, आणि ड्रॉ झाला तर एक्स्ट्रा टाइम किंवा पेनल्टी शूटआउट खेळवला जातो. म्हणजे ही एक नॉकआउट मॅच आहे, इथे एक सिंगल चान्स असतो आणि जिंकणे किंवा हरणे ह्याच्यावरती Super Cupचा विनर आणि लुझर हे दोघंही ठरवले जातात. आता स्पेनमध्ये सेपरेट काय आहे, वेगळं काय आहे हे जाणून घ्यायआधी तुम्हाला प्रत्येक देशामधले Super Cup कोणते आणि तिथं कोण कोण खेळतं हे पण सांगतो. इंग्लंडमधला Super Cup आहे कम्युनिटी शील्ड, जिथं मागच्या वर्षीचे प्रीमियर लीग विनर आणि एफ ए कप विनर या वर्षी एकमेकांसमोर एकच फायनल मॅच खेळतात. तसंच जर्मनीमध्ये डीएफएल Super Cup, जिथं बुंडेसलीगा विजेते आणि डीएफबी पोकल विजेते असतात, आणि इटलीमधला सुपर कोपा इटालियाना, जिथं सिरिया ए चे विनर आणि कोपा इटालियाचे विनर एक फायनल मॅच खेळतात. परंतु स्पेनमध्ये Super Cupचं नाव आहे सुपर कोपा डे एस्पानिया, जिथं ला लिगाचे विनर आणि रनरअप आणि कोपा डेल रेचे विनर आणि रनरअप अशा चार टीम दोन सेमीफायनल आधी खेळतात आणि त्यानंतर त्यांची एक फायनल खेळवली जाते. अशा तीन मॅच होतात ज्यातून स्पेनचा Super Cup ठरवला जातो की कोण जिंकलाय. आता आपण समजून घेतलं की प्रत्येक देशाचा Super Cup हा त्यांच्या football संस्कृतीप्रमाणे थोडाफार वेगळा देखील असू शकतो. तर मग या Super Cupचं महत्व नक्की किती? Super Cup ही लीग एवढी मोठी ट्रॉफी नाही आणि डोमेस्टिक कप एवढी इमोशनल ट्रॉफी सुद्धा नाही, परंतु Super Cup हा सीझनचा पहिला स्टेटमेंट कप असतो. ती सीझनची पहिली महत्वाची नॉकआउट मॅच असते. तिथे टीम स्वतःचा मोमेंटम सेट करत असतात, नवीन सायनिंग, आपल्या टॅक्टिक्स ज्या ठरवलेल्या आहेत त्या टेस्ट केल्या जातात आणि फॅन्ससाठी सीझनचं हे ओपनिंग सेलिब्रेशन असतं, त्यांची पहिली ट्रॉफी असते मी म्हणलो तसं. म्हणजे Super Cup ही एक प्रेस्टीज ट्रॉफी आहे, जरी ती मेन ट्रॉफी नसली तरी देखील. आता तुम्हाला एक मजा सांगतो. एखाद्या क्लबनं जर एका वर्षीची लीग, डोमेस्टिक कप आणि युएफा चॅम्पियन्स लीग ह्या तिन्ही ट्रॉफी घेतल्या तर त्या क्लबनं त्या वर्षीचा ट्रेबल केला असं म्हणलं जातं. आता ह्याच्या पुढची पण एक कन्सेप्ट आहे ज्याला सेक्स्टोपल असं म्हणतात. तिथं तुम्हाला एका वर्षात सहा ट्रॉफी जिंकायला लागतात, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या देशाचा Super Cup सुद्धा जिंकावा लागतो. म्हणजेच Super Cup हा ट्रेबल मध्ये जरी धरत नसले तरी तो सेक्स्टॉपल मध्ये धरतात. म्हणूनच एका मोठ्या सक्सेससाठी Super Cup हा खूप महत्वाचा आहे.
मित्रांनो, मी आतापर्यंत तुम्हाला तीन गोष्टी समजवल्या. पहिली आहे लीग म्हणजे काय, दुसरा आहे डोमेस्टिक कप म्हणजे काय आणि तिसरी ट्रॉफी त्या देशाचा Super Cup म्हणजे काय आणि आपण गोल डिफरन्स म्हणजे काय हे देखील बघितलं. आता एक लॉजिकल प्रश्न उरतो, जर एखाद्या क्लबनं लीग जिंकलीही नाही, डोमेस्टिक कपही जिंकला नाही, तरी सुद्धा त्या टीम युरोपमध्ये कसे खेळतात? तर ह्याचं उत्तर आहे प्रमोशन, रेलिगेशन आणि चॅम्पियन्स लीग क्वालिफिकेशन. हे सगळं मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे अगदी सोप्या शब्दात की लीगमध्ये जर टॉपला फिनिश केलं टॉप फोर किंवा फाईव्ह मध्ये तर आपला काय फायदा होतो आणि लीगमध्ये जर आपण खाली फिनिश करत असतो तर आपलं काय नुकसान होतं. अगदी सोप्या शब्दात प्रमोशन, रेलिगेशन आणि चॅम्पियन्स लीग क्वालिफिकेशन. पुढचा पण व्हिडिओ नक्की बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या football वेडा मित्रांसोबत शेअर करा माझ्यासारख्या, आणि Dainik Footballला अशा व्हिडिओसाठी, या व्हिडिओ सिरीजसाठी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.